कसं माहिती आहे का, प्रत्येकजण कुठं ना कुठं फिरत असतो. काही जण कामानिमित्त कामानिमित्त फिरतात, काही जण एन्जॉय म्हणून फिरतात आणि काही जण वेगवेगळ्या कारणांसाठी मोठमोठ्या शहरात जातात. मग काही जण एकटे जातात तर काही जण मित्र कंपनीला सोबत घेऊन जातात. मग एखाद्या मोठ्या शहरामध्ये गेल्यानंतर दिवसभर फिरल्यानंतर जेव्हा रात्री आराम करायची वेळ येते तेव्हा काही जणांच्या मनात एक प्रश्न पडतो की या ठिकाणी काही सोय होईल का, म्हणजे रात्री त्यांना त्यांच्यासाठी कोणीतरी भेटेल का, असा प्रश्न काही जणांना पडतो. मग ज्यांना असा प्रश्न पडतो ते लोक रेड लाईट एरियाच्या दिशेने जातात आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना जो आनंद घ्यायचा आहे तो आनंद घेतात. जर आपण पाहिलं तर आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये असे वेगवेगळे भाग आहेत ज्या ठिकाणी रेड लाईट एरिया चालतात. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर मुंबईचं नाव येतं, मुंबईमध्ये कामाठीपुरा आहे, नागपूरमध्ये गंगा जमुना नगर आहे, तर पुण्यामध्ये बुधवार पेठ आहे. अशा पद्धतीनं राज्यातल्या विविध भागामध्ये अशा पद्धतीनं रेड लाईट एरिया चालतात. पण मात्र या रेड लाईट एरियामध्ये जाताना अनेकांना भीती वाटते की या ठिकाणी गेलं पाहिजे, नाही गेलं पाहिजे, जर आपण त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी रेड पडेल, आपल्याला सुद्धा पकडून नेलं जाईल, आपल्यावर कारवाई होईल, नाव खराब होईल, असे प्रश्न अनेकांना पडतात. पण मात्र ज्यांना जाऊ वाटतं तरीसुद्धा ते जात नाहीत, कारण की त्यांच्या मनामध्ये एका प्रकारची भीती असते. पण मात्र ज्यांना जायचं आहे ते बिनधास्तपणे जातातही आणि जाऊनसुद्धा येतात. मग या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर एक प्रश्न आपल्याला पडतो किंवा अनेकांना असा प्रश्न पडतो की या ठिकाणी रेड पडते का, आणि जेणेकरून त्या ठिकाणी काही अडचण येणार नाही. आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात मोठा वेश्या व्यवसाय चालतो तो म्हणजे बुधवार पेठेमध्ये. मग या ठिकाणी देशभरातून, राज्यभरातून, विदेशातून अनेक पर्यटक येत असतात आणि काही जण वाकडी वाट करून या ठिकाणी फिरत असतात. मग त्या ठिकाणी जाणं योग्य आहे का, त्या ठिकाणी रेड पडते का, असे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजणार आहेत. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर बुधवार पेठमध्ये जाण्यासाठी अनेक जण जातातही, जाऊनही येतात, पण मात्र काही जणांना जाण्याची भीती वाटते. त्या ठिकाणी रेड पडेल, धरून नेलं जाईल, कारवाई होईल, नाव खराब होईल, असे वेगवेगळे प्रश्न पडलेले असतात. पण खरंच अशा ठिकाणी रेड पडू शकते का? या सगळ्या गोष्टींचा जर आपण इतिहास पाहिला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की जेव्हा भारतामध्ये इंग्रजांचं राज्य होतं, जेव्हा भारतामध्ये इंग्रज आलेले होते, सगळं त्यांचं सरकार होतं आणि त्यांनी जे आणलेलं सैन्य आहे विदेशातून भारतामध्ये, ते सैन्य फक्त सैन्य आलं होतं, त्यांच्या बायका त्यांच्यासोबत आलेल्या नव्हत्या. मग ते ह्या ठिकाणी आल्यानंतर ते जे इंग्रज लोक आहेत ते भारतातल्या अनेक महिलांवर, तरुणींवर हे बळजबरी करत होते, त्यांच्यावर अत्याचार करत होते. या सगळ्या गोष्टींच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढलेल्या होत्या.
मग प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, गावखेड्यामध्ये अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत होत्या. आणि मग ज्या घटना घडल्या की ते गावकरी मिळून इंग्रज अधिकाऱ्यांकडं तक्रार दाखल करायचे की तुमच्या सैन्यातल्या जवानांना असं केलं, तुमच्या सैन्यातल्या अधिकाऱ्यांना तसं केलं. मग या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या. मग या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर त्यांचे जे गव्हर्नर जनरल अधिकारी होते रॉबर्ट क्लाईव्ह नावाचे, यांनी सतराशे साठमध्ये या सगळ्या गोष्टींवर एक उपाययोजना काढली. आणि उपाययोजना काढल्यानंतर सगळ्यात अगोदर पश्चिम बंगाल येथील कोलकात्यामध्ये ज्या ठिकाणी सोनाकांची आहे या सोनाकांचीमध्ये वेश्या व्यवसाय सुरू करायला परवानगी दिली. म्हणजे त्यांनीच ते वेश्या व्यवसाय त्या ठिकाणी सुरू केला, जेणेकरून त्यांचे जे कर्मचारी आहेत, त्यांच्या सैन्यातले जे कर्मचारी आहेत यांच्या शारीरिक भूक भागवण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी जाता येईल, त्यामुळं कुठंतरी अन्याय अत्याचाराचं प्रमाण हे कमी होईल असं रॉबर्ट क्लाईव्ह यांना वाटलं, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू केला. पण मात्र या ठिकाणी आलेल्या ज्या महिला होत्या त्या महिला त्यांनी अशा निवडल्या होत्या की ज्यांचा घटस्फोट झाला आहे, ज्यांना सोडून दिलंय, जे अनाथ आहेत, त्यांचं मागं पुढं कोणीही नाही आणि त्यांना पैशाची गरज आहे. म्हणजे बळजबरी याच्यामध्ये कोणालाही आणण्यात आलं नव्हतं किंवा कोणाचीही फसवणूक त्यामध्ये केली जात नव्हती. ज्यांची इच्छा आहे, ज्यांना स्वमर्जीनं हे करायचं आहे, त्यांना पैसे कमवायचे, आणि ज्यांच्या मागं पुढं कोणी नाही किंवा त्यांचं नाव खराब होणार नाही, ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी असा वेश्या व्यवसाय कोलकात्यामधील सोनाकांची या ठिकाणी सतराशे साठमध्ये रॉबर्ट क्लाईव्ह या इंग्रज अधिकाऱ्यांना सुरू केला होता. मग कोलकात्यापासून इंग्रज राटव राजवट सुरू झालेली होती. देशातल्या विविध भागामध्ये त्यांची सत्ता निर्माण होत होती आणि हळूहळू त्यांनी संपूर्ण भारतभर आपलं राज्य स्थापित केलं होतं. भारतावर त्यांना राज्य केलं होतं. मग जसं कलकत्त्यामध्ये केलं तसं दिल्लीमध्ये केलं, यू पीमध्ये केलं, अशा भारतातल्या विविध भागांमध्ये त्यांच्या ज्या कर्मचाऱ्यांची सोय म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी वेश्या व्यवसायालय त्या ठिकाणी सुरू केले आणि त्या ठिकाणी अशा व्यवसाय सुरू केल्यामुळं अन्याय अत्याचाराचं प्रमाण कमी झालं. मग त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेश्या व्यवसाय सुरू करण्यात आला होता. ते म्हणजे मुंबईमध्ये, कामाठीपुऱ्यामध्ये, नागपूरमध्ये, गंगा जमुना नगरमध्ये आणि पुण्यामधील बुधवार पेठ या ठिकाणी. तो म्हणजे एकोणावीसशे एक्केचाळीसला एकोणावीसशे एक्केचाळीसला या ठिकाणी इंग्रज अधिकाऱ्यांनी वेश्या व्यवसायाला म्हणजे रेड लाईट एरियाला सुरुवात केलेली होती. त्याचं नाव पहिले मार्गोचा अड्डा म्हणून या परिसराला ओळखलं जात होतं. मार्गोचा अड्डा म्हणलं की त्या ठिकाणी अशा पद्धतीनं वेश्या व्यवसाय चालायचा. पण मात्र कालांतराने मार्गोचा अड्डा हे नाव बदलून बुधवार पेठ त्याचं नाव पडलं आणि बुधवार पेठ नाव पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात ते प्रसिद्ध झालं. एवढ्या मोठ्या प्रसिद्ध झालं की ते आता आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचं वेश्या व्यवसाय म्हणजे रेड लाईट एरिया ठिकाण ठरलेलं आहे. कारण की त्या ठिकाणी सात हजारापेक्षाही जास्त महिला या काम करतात, या अशा पद्धतीने त्या ठिकाणी राहतात. बुधवार पेठेला जागतिक ओळख मिळाली ती म्हणजे दोन हजार आठमध्ये स-, मायक्रोसॉफ्टचे सी ई ओ बिल गेट्स हे पुण्यामध्ये बुधवार पेठमध्ये आले होते आणि त्यांनी बुधवार पेठेला भेट दिली होती आणि भेट दिल्यानंतर त्यांच्या अनेक समस्या जाणून घेऊन त्यांना दोनशे कोटी रुपयाची रक्कमसुद्धा दिली होती आणि ही रक्कम देऊन त्यांना एक आर्थिक हातभार लावला होता आणि त्यानंतर बुधवार पेठेचं नाव हे मोठ्या प्रमाणात गाजलेलं होतं, मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं होतं. मग अशा पद्धतीनं हे सगळे एरिये भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये रेड लाईट एरिये चालत असतात. मग याला शासनाची परवानगी आहे का? तर या वेश्या व्यवसायाला शासनाची परवानगी नाही, पण मात्र शासनाचा त्याला विरोध देखील नाही. जर अशा ठिकाणी असं घडत असेल, हे जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे या ठिकाणी रेड पडत नाही, पण मात्र जर या ठिकाणी काही चुकीचं होत असेल, आर्थिक फसवणूक होत असेल आणि बळजबरी जबरदस्ती काही महिलांना तरुणींना या ठिकाणी डांबून ठेवलं असेल किंवा त्यांच्याकडून बळजबरीनं काम करून घेतलं असेल, अशा जर घटना या ठिकाणी घडत असतील तर नक्कीच त्या ठिकाणी रेड पडते आणि त्या ठिकाणी सुद्धा कारवाई होते. मागे एकदा जर आपण बातमी पाहिली तर पुण्यामधल्या एका घरामध्ये काही बांगलादेशी महिला सापडल्या होत्या आणि त्या बांगलादेशी महिलांकडून नोकरीचा आमिष दाखवून, कामाचा आमिष दाखवून त्यांना या ठिकाणी आणण्यात आलं होतं आणि त्यांची फसवणूक करून त्यांच्याकडून हे सगळं केलं जात होतं. म्हणून ज्या ठिकाणी फसवणूक होतीये, कोणाकडून तरी बळजबरीनं काम करून घेतलं जातंय, त्यांच्या इच्छेविरुद्ध घडतंय, तेव्हा त्या ठिकाणी कारवाई होते आणि त्यामधून त्यांची सुटका करण्यात येते अशी माहिती आपल्याला मिळते. आणि या सगळ्या गोष्टींवर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की त्याला शासकीय मान्यता नाही किंवा शासकीय त्याला विरोधसुद्धा नाही. ज्या ठिकाणी सुरळीतपणे सगळं काही सुरू आहे त्या ठिकाणी काहीही भानगडी होत नाहीत असं आपल्याला एकंदरीत या संपूर्ण माहितीवरून आपल्या लक्षात येतं आणि इंग्रजांनी जे काही सुरू केलं त्याच आधारे हे आपल्या लक्षात येतं. आता ज्या पद्धतीनं हे सगळं देशभरासह महाराष्ट्रामध्ये घडतंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.